पंजाबमधल्या होशियारपूर इथे राहणारे 7 जण पर्यटनासाठी रशियामध्ये गेले होते, तेव्हा त्यांना बळजबरीने तिथल्या वॅगनर ग्रुप या खासगी लष्करामध्ये भरती करून त्यांना युक्रेन विरोधात लढण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आलंय असा दावा या 7 जणांनी केलाय. तसा व्हिडिओ त्यांनी शेअर केलाय. आम्हाला भारतात परतण्यासाठी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी मदत करावी असं आवाहन यांनी या व्हिडिओमधून केलंय. त्यात ते असं म्हणालेत की आम्हाला फसवणुकीने रशियाच्या वॅगनर ग्रुप या खासगी लष्करात सामील करण्यात आलं. त्यानंतर युक्रेन विरोधात लढण्यासाठी लष्करी प्रशिक्षण देण्यात आलं. त्यानंतर बळजबरीने युद्ध आघाडीवर लढण्यासाठी पाठवलं जाणार आहे. या 7 जणांनी तयार केलेला 105 सेकंदाचा व्हिडिओ, त्यात हे सगळं दिसतंय. त्यांची परिस्थिती नेमकी किती हालाकीची आहे ते सुद्धा दिसतंय. एका अस्वच्छ खोलीमध्ये या सगळ्यांना ठेवलं गेलंय असं सुद्धा दिसतंय. त्यातला गगनदीप नावाचा एक माणूस आहे, गगनदीप सिंग असं त्याचं नाव आहे, तो हे सगळं सांगतो आणि बाकी सगळेजण कोपऱ्यात उभे आहेत असं या व्हिडिओमधून दिसतंय. हा गगनदीप यात असं म्हणतोय की नववर्ष सोहळा साजरा करण्यासाठी आम्ही रशियामध्ये आलो होतो, आम्हाला बेलारूसच्या पोलिसांनी पकडून लष्करात हवाली केलं. 10 वर्ष तुरुंगात टाकण्याची धमकी सुद्धा यांना दिली गेली असं सांगितलं जातंय. बेलारूसमध्ये या 7 जणांना पकडल्यानंतर त्यांच्याकडून काही कागदपत्रांवर सह्या केल्या गेल्या. त्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की एकतर रशियाच्या सैन्यात सामील व्हा, अन्यथा तुम्हाला 10 वर्ष तुरुंगवास भोगावा लागेल. त्यानंतर हे 7ही जण नाईलाजाने वॅगनार ग्रुप या खासगी लष्करात दाखल झाले आणि आता मात्र आपल्याला मदत हवी आहे यासाठी त्यांनी भारताकडे मागणी केली आहे आणि भारतीय परराष्ट्र मंत्र्यांकडे त्या संदर्भातली मागणी केलेली आहे. आता या संदर्भात भारत सरकार नेमकं काय करतं, कुठली पावलं भारताकडून उचलली जातात हे लवकरच कळेल. त्या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.